shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी माघ महिन्यात येणारी विनायक चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी गणरायांचा जन्मोत्सव भक्तिभावाने साजरा केला जातो. गणपती बाप्पा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचे आराध्य दैवत आहेत. तो बुद्धीचा, ज्ञानाचा आणि विवेकाचा अधिष्ठाता मानला जातो. पौराणिक मान्यतेनुसार गणपती ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक आहेत. पराक्रमी असूनही सौम्य, तेजस्वी असूनही शांत या आनंदी स्वभावाचा आणि सर्वांना आपलेसे वाटणारे असे गणरायांचे व्यक्तिमत्व आहे. म्हणूनच देव असूनही तो सामान्य भक्तांना अधिक जवळचा वाटतो. पौराणिक कथेनुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला श्री गणेशांचा जन्म झाला. म्हणूनच हा दिवस गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. ज्या दिवशी गणेश लहरी प्रथम पृथ्वीवरती अवतरल्या तो दिवस माघ शुद्ध चतुर्थी मानला जातो. त्यामुळे या तिथीला विशेष आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. चतुर्थी ही गणपतींची अत्यंत प्रिय तिथी मानली जाते. शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी तर कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दोन्ही दिवशी गणेश व्रत करण्याची परंपरा आहे. महाराष्ट्रात आजही भक्त श्रद्धेने हे व्रत पाळतात. अष्टविनायकांची परंपरा, पेशवाई काळातील गणेश उपासना आणि लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाला दिलेले महत्त्व यामुळे महाराष्ट्रामध्ये गणपतीचे स्थान अनन्यसाधारण झाले आहे. मराठी परंपरेनुसार गणेशांचे 3 जन्मदिवस महत्त्वाचे मानले जातात. एक, वैशाख पौर्णिमेचा पुष्टपती विनायक जन्म, दुसरा भाद्रपद शुद्ध चतुर्थी गणेश चतुर्थी आणि तिसरा म्हणजे माघ शुद्ध चतुर्थी गणेश चतुर्थी. यंदा माघी गणेश जयंती ही गुरुवार 22 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाणार आहे. ही तिथी तिलकुंद चतुर्थी किंवा वरद चतुर्थी या नावानेही ओळखली जाते. अग्निपुराणात तिलकुंद चतुर्थी व्रताचे महत्त्व सांगितले असून या व्रतामुळे पुण्यप्राप्ती आणि मोक्षाची प्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. पण ज्यांना हे व्रत करणं शक्य नाही त्यांनी 22 जानेवारी रोजी आलेल्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विशेष पूजन कसं करायचं आहे, 21 दुर्वांच्या जोडीचा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, त्यांना नोकरीमध्ये यश मिळेल. तसंच गणपती बाप्पांच्या कोणकोणत्या सेवा तुम्हाला दिवसभरामध्ये करता येतील आणि तुम्हाला कर्जमुक्तीसाठी, आर्थिक समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी गणपती बाप्पांची ही एक सेवा आवर्जून करायची आहे आणि हाच एक नैवेद्य ज्याचा मान गणेश जयंतीच्या दिवशी आहे तो बाप्पांना अर्पण करायचा आहे. तर ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर हाईप बटनलाही प्रेस करायला विसरू नका.
तर पहा, माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थी ही गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते आणि याच दिवसाला तिलकुंद चतुर्थी असं देखील म्हणतात. या दिवशी गणेशांची उपासना केल्याने सर्व संकट दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. तिल म्हणजे तीळ आणि कुंद म्हणजे कुंदांची पांढरी फुलं. या दिवशी भगवान गणेशांना तीळ आणि कुंदाची फुलं अर्पण करण्याची परंपरा आहे. आरोग्य आणि समृद्धी यामुळे तुम्हाला मिळते. माघ महिन्यातील थंडीच्या काळामध्ये तिळाचे सेवन आणि दान आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. या दिवशी व्रताचे पालन केल्याने वर्षभरातील सर्व चतुर्थीचे पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. भाद्रपदातील गणपती जो आहे तो पार्थिव म्हणजेच मातीचा असतो, तर माघातील गणपती हा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. कश्यप ऋषी आणि माता अदिती यांच्या उदरी या स्थितीला गणरायाने महोत्कट विनायक रूपामध्ये जन्म घेतला होता. दुष्ट देवांतक आणि नरांतकाचा वध करण्यासाठी हा अवतार झाला होता. तर हा जन्मोत्सव कसा साजरा करायचा, पूजाविधी कशी करायची आहे, तर पहा, या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची आणि त्यानंतर तिळाचं उटणं लावून स्नान करायचं आहे, कारण ही तिलकुंद चतुर्थी म्हणून ओळखली जाते. त्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे तीळ टाकणे खूप शुभ मानले जाते आणि त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला देखील थोडेसे तीळ टाकून अर्घ्य द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा असतोच आणि जर तुमच्या घरामध्ये अजूनही गणपतींची मूर्ती किंवा फोटो नसेल तर हाच तो दिवस आहे ज्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता आणि तो दिवस म्हणजे माघी गणेश जयंती. ही बाप्पांची जन्मतिथी आहे, त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती तुम्ही देवघरामध्ये स्थापित करू शकता. तर आता श्री गणेशांचं विधिवत पूजन करण्यासाठी गणपतींसमोर बसून तुम्हाला जर तुम्ही व्रत करणार असाल तर व्रताचा आणि पूजेचा संकल्प करायचा आहे आणि जर तुम्ही व्रत करणार नसाल तर तुम्ही संकल्प नाही केला तरी चालेल. आता एका पाटावरती किंवा छोट्याशा चौरंगावरती लाल वस्त्र तुम्ही अंथरून घ्यायचं आहे. त्यावरती गणपतींची मूर्ती किंवा फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं, मूर्ती असेल तर ती थोडेसे तांदूळ तामणामध्ये ठेवायचे आहेत. त्या तामणावरती मूर्ती ठेवायची आणि गणपतीच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना तुम्ही अथर्वशीर्षाची 11, 21 आवर्तनं घेऊ शकता. अथर्वशीर्ष पठण करत असताना तुम्हाला सगळ्यात शेवटी म्हणजेच तुमची आवर्तनं झाल्यानंतर शेवटच्या आवर्तनाच्या वेळेस फलश्रुती जी आहे ती पठण करायची आहे. म्हणजे 11 वेळेस तुम्हाला अथर्वशीर्ष पठण करायचं आहे आणि 11व्या वेळी म्हणजे शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. 11 वेळा किंवा 21 वेळा अथर्वशीर्ष पठण करणं शक्य नसेल तर एक वेळा तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करा आणि 11 वेळा तुम्ही गणेश स्तोत्राचं पठण करा, असं केलं तरी चालेल. आणि हे अभिषेकाचं जे पाणी आहे ते तुम्हाला कुठेही झाडाला वगैरे न टाकता तुमच्या मुलांना तसंच तीर्थस्वरूप तुम्ही हे प्राशन करायचं आहे. आणि त्यानंतर बाप्पांचं विधिवत षोडशोपचारे पूजन आपल्याला या दिवशी करायचं आहे. इतर वेळेस आपण पंचोपचारे करतो, पण षोडशोपचार पूजनाला माघी गणेश जयंतीला अतिशय महत्त्व आहे. यामध्ये बाप्पांना तुम्हाला गंध, हळदी कुंकू, एरवी आपण हळदी कुंकू कोणत्याही पुरुष देवतेला अर्पण करत नाही, पण माघी गणेश जयंतीला तुम्हाला बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, गुलाल अर्पण करायचा आहे, लाल फुलं अर्पण करायची आहेत, कुंदांची फुले, तसंच दुर्वांची एक जोडी आणि शेंदूर अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळायचं, बाप्पांची आरती करायची आहे. बाप्पांना जो विशेष नैवेद्य अर्पण करायचा आहे तो मी पुढे शेअर करते, पण जो आपल्याला दुर्वांचा उपाय करायचा आहे तो कसा करायचा आहे ते आधी आपण जाणून घेऊयात. तर पहा, मुलं जर अभ्यासामध्ये मागे पडत असतील, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल, तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे की बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत आणि या दिवशी गणेश लहरी ज्या आहेत त्या इतर दिवसाच्या तुलनेमध्ये 1000 पटीने सक्रिय झालेल्या असतात. त्यामुळे मुलांच्या ज्याही समस्या असतील त्या दूर करण्यासाठी तुम्हाला बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे आणि त्यासाठी हा उपाय जो आहे तो तुम्ही करायचा आहे. आता दुर्वांची जोडी तयार करायची किंवा तुम्ही दुर्वांच्या म्हणजे 21 दुर्वांच्या जोडीचा एक हार देखील तयार करू शकता. तर 21 दुर्वांची जोडी तयार करण्यासाठी जे एक दुर्वा असते जिला 3 दल असतात अशी एक दुर्वा तुम्ही घ्यायची आहे. अशा 21 दुर्वा एकत्र केल्यानंतर त्याची एक जोडी तयार होते. आता जर हार तुम्हाला बाजारामध्ये मिळाला तर उत्तमच आहे, नाही मिळाला तर तुम्ही तुमच्या घराच्या आसपास असलेल्या दुर्वा घेतल्या आणि एक जरी जोडी तुम्ही तयार केली तरीही चालेल. आता हा उपाय तुमच्या इच्छेवर आहे, तुम्हाला घरी करायचा किंवा मंदिरामध्ये जाऊन करायचा. घरी केला तर तुमचे जे मंत्रोच्चार घरामध्ये पठण होतात त्यामुळे आपल्या घरामध्ये असलेलं वातावरण देखील शुद्ध होतं, पवित्र होतं. पण जर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तर उत्तमच आहे, कारण मंदिरामध्ये घरापेक्षा कितीतरी जास्त पटीने पावित्र्य असतं. कारण घरामध्ये बघा, कधी ना कधी आपल्या घरामध्ये भांड्याला भांडं लागतं, वादविवाद, भांडण, कलह हे होतातच. पण मंदिरामध्ये तसं नसतं. मंदिरामध्ये असलेलं वातावरण सात्विक असतं, शुद्ध असतं, पवित्र असतं. त्यामुळे मंदिरात जाऊन तुम्ही ही सेवा करू शकता किंवा तुम्ही असंही करू शकता की घरी तुम्ही दुर्वा जी आहे ती अभिमंत्रित करा आणि त्यानंतर ती दुर्वा तुम्ही बाप्पांना अर्पण करा. आता ही दुर्वा जी आहे ती अभिमंत्रित करण्यासाठी काय करायचं आहे, तर दुर्वांची जोडी तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. हातात घेत असताना दुर्वांचा जो पुढचा भाग आहे तो बाप्पांकडे करायचा आणि देठाचा भाग हा आपल्याकडे करायचा. उजव्या हातामध्ये दुर्वा पकडायच्या आहेत. 21 वेळा किंवा 11 वेळा अथर्वशीर्षाची आवर्तनं यावरती घ्यायची आहेत. 11 वेळा आवर्तनं घेत असताना आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला शेवटच्या वेळी जे फलश्रुती आहे ती पठण करायची असते. 11 वेळा पठण तुम्हाला करावंच लागेल किंवा तुम्ही गणेश स्तोत्राचं 11 वेळा पठण करा आणि अथर्वशीर्ष 1 वेळा पठण करा, असंही तुम्ही करू शकता. एवढ्या मंत्रस्तोत्राचं पठण झाल्यानंतर तुमच्या देवघरात असलेल्या बाप्पांना ही दुर्वांची जोडी तुम्हाला अर्पण करायची आहे. आता जर तुम्ही घराच्या आसपास असलेल्या एखाद्या मंदिरात जाणार असाल तर ही दुर्वांची जोडी सोबत घेऊन जाऊ शकता. सोबत एक लाल जास्वंदाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे, शमीची 2 पानं घ्यायची आहेत. शमीची पानं नसतील तरी हरकत नाही, पण जास्वंदाचं फूल तुम्हाला आवर्जून घ्यायचं आहे आणि बाप्पांसाठी नैवेद्य घ्यायचा आहे.
बघा, कोणत्याही चतुर्थीला आपण मोदकांचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करतो, पण ही तिलकुंद चतुर्थी असल्याने या दिवशी जो नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे तो म्हणजे तिळगुळाचा. कारण ही तिलकुंद चतुर्थी आहे त्यामुळे तिळगुळाचे बनलेले 21 लाडू, कारण 21 मोदकाचा नैवेद्य दरवेळेस आपण बाप्पांना अर्पण करत असतो, त्यामुळे 21 तिळगुळाचे लाडू आपण बाप्पांना अर्पण करायचे आहेत. किंवा तिळगुळ जरी तुम्ही बाप्पांना अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. किंवा तुम्ही कणकेचे मोदक दरवेळेस बनवत असाल तर त्या मोदकामध्ये तुम्ही तिळगुळाचं सारण भरायचं आहे, त्याचे मोदक तुम्हाला बनवायचे आहेत आणि हा नैवेद्य तुम्हाला घरातल्या गणपतीला दाखवायचा आहे. तसंच तुम्ही जर मंदिरात जाणार असाल तर त्या मंदिरात जात असताना देखील बाप्पांसाठी तोच नैवेद्य तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर बाप्पांना तिथे तुम्हाला लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. तिथे बसून बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर करण्यासाठी या उपायामुळे मदत होईल. त्यानंतर पुढचा उपाय, जर तुमच्या खूप आर्थिक समस्या असतील, कर्जबाजारीपणा झालेला असेल तर या दिवशी म्हणजेच गणेश जयंतीच्या दिवशी ऋणमोचक स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ऋणमोचक स्तोत्राचं पठण तुम्ही मंदिरामध्ये करू शकता किंवा तुम्ही घरी देखील करू शकता. ऋणमोचक स्तोत्र तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल. त्याचे 11 आवर्तनं तुम्ही पठण करायची आहेत किंवा 11 वेळा तुम्हाला ते श्रवण करायचं आहे. बाप्पांसमोर बसून हे पठण केल्याने किंवा श्रवण केल्याने तुमच्या अडीअडचणी ज्या आहेत त्या बऱ्याचशा प्रमाणामध्ये कमी होतील आणि बाप्पांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील. कारण या दिवशी बाप्पांना तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. तुम्ही व्रत उपवास नाही केला तरी ह्या ज्या सेवा आहेत त्या बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. आता त्यानंतर पुढचा उपाय ज्या मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत त्यांच्यासाठी आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गणेश जयंतीपासून पुढचे 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला 11 तांदूळ घ्यायचे आहेत. 11 किंवा 21, जनरली 21 तांदूळ घेतले जातात, पण 21 घरं तुम्हाला तेवढी शोधावी लागतात. म्हणून ज्या मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत त्यांनी 11 तांदूळ हातामध्ये घ्यायचे आणि माझे विवाहाचे योग जुळून यावेत असं म्हणत आपल्या घरातील गणपतींना ते 11 तांदूळ किंवा 21 तांदूळ अर्पण करायचे. आणि त्यानंतर पुढचे जे 11 घरं असतात तुमच्या घरासमोरील, शेजारील किंवा तुमच्या नातेवाईकांचे, त्या 11 घरांमध्ये जाऊन त्यांच्या देवघरातील गणपतींना तुम्हाला हे 11 तांदूळ तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करत अर्पण करायचे. या उपायामुळे अनेकांना अनुभव आलेला आहे, त्यांचे विवाहाचे योग जुळून आलेले आहेत. इतका सुंदर असा हा उपाय आहे, नक्की करून बघा. 11 तांदळाचाच हा उपाय करा. 21 घरं तुम्हाला मिळत असतील तर उत्तम आहे, पण शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे गेल्यानंतर जर त्यांनी तुम्हाला नाही अनुमती दिली तेवढे तांदूळ अर्पण करण्याची, कारण बऱ्याच जणांच्या मनात संशय येतो की कशामुळे हे तांदूळ आमच्या घरी गणपतींना अर्पण करतायत, तर तेवढे ते समजून घेणारे नसतील तर तुम्ही शक्यतोवर 11 तांदूळाचा हा उपाय करा. 11 दिवस तुम्ही करू शकता. 21 तांदूळ घेतले असतील तर तुम्हाला पुढचे 21 दिवस करायचा आहे. अजून काही तुमच्या शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा हा व्हिडिओ इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.